नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री शिंदे गटाला सर्वात मोठं खिंडार, अनेक बड्या नेत्यांची पक्षाला सोडचिठ्ठी. आदित्य ठाकरेंचा मोठा गौप्यस्फोट, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान लोकसभेतील पराभवानंतर शिंदे गँग, भाजप व अजित पवार गटातून अनेक जण बाहेर पडणार आहे. यातले बरेचसे जण आमच्यासोबत संपर्क करत आहे, परंतु जे गद्दार आहे, पक्षचोर आहे त्यांना आम्ही पुन्हा पक्षात घेणार नाही, असं आज शिवसेना नेते आणि माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी ठणकावून सांगितलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून मुख्यमंत्री शिंदे गटाला मोठा खिंडार पडणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान राज्यातील हे सरकार फक्त 6 महिन्याचं सरकार आहे. नोव्हेंबरला निश्चितपणे आपल्याला आपलं सरकार सत्तेमध्ये बसवायचं आहे. लोकसभा निवडणूक ही फक्त नांदी आहे. आज आयोजित केलेल्या विजय मेळाव्यापेक्षा मोठा मेळावा घ्यायचा आहे. आता खासदार आणि आमदार मिळून विजय मेळावा साजरा करूया, असा निर्धार आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान शिवसेनेची सदस्य नोंदणी सुरू झाली आहे. त्या संदर्भात बोलताना आदित्य ठाकरे म्हणाले, आजपासून आपल्या जबाबदाऱ्या वाटून घ्यायच्या आहेत. जास्त जबाबदाऱ्या घेऊ नका, फक्त नोंदणी करा, असं आवाहन त्यांनी यावेळी केलंय. विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन व विजय मेळावा भायखळ्यात आयोजित करण्यात आला होता. या सभेत आदित्य ठाकरे बोलत होते. दरम्यान यावेळी बोलत असताना आदित्य ठाकरे म्हणाले, हे सरकार फक्त 6 ते 8 महिन्याचं आहे. ज्यांना ज्यांना वाटत आहे शिंदे सरकारनं घोळ केला ते निश्चितपणे सरकारमधून बाहेर पडणार आहे. महाराष्ट्रप्रेमी अनेक खासदार बाहेर पडतील. भाजपची संसदीय मंडळाची बैठक झाली नाही, परंतु इंडिया आघाडीची बैठक झाली आहे. भाजपचे जे 2 मित्रपक्ष आहेत त्यांना मी सांगतो की लोकसभा अध्यक्ष तुमचा बनवा, नाहीतर भाजपचा लोकसभा अध्यक्ष झाल्यास पहिला पक्ष तुमचा फुटेल आणि भाजप पक्ष फोडण्यामध्ये माहीर आहे, त्यामुळे सावधगिरी बाळगा, असं देखील आदित्य ठाकरे यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर राज्यात पुन्हा मोठा राजकीय भूकंप होणार असून शिवसेना शिंदे गट आणि भाजपचे अनेक प्रमुख नेते पदाधिकारी निश्चितपणे आपल्या पक्षात पक्षप्रवेश करतील, असा दावा आदित्य ठाकरे यांनी केला आहे.